आर आर न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजची बातमी.
नेज येथील सहारा सेवा आश्रम व पुनर्वसन केंद्रमध्ये जागतिक दिव्यांग दिन उत्साहात संपन्न. कुंभोज, राहुल रत्नपारखे. सहारा सेवा आश्रम व पुनर्वसन केंद्र, नेज, तालुका हातकणंगले येथे तीन डिसेंबर जागतिक दिव्यांग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जागतिक दिव्यांग दिनाचे औचित्य साधून दिव्यांग मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. यातील सर्व मुलांना प्रमाणपत्र देऊन रुक्मिणी वाळके मॅडम यांच्या हस्ते गौरवण्यात आले. या दिवसाचे औचित्य साधून अध्यक्ष सिकंदर शेख व समीना शेख यांच्या संकल्पनेतून अपंग विकास संस्था यांचेकडून यावर्षीचा दिव्यांग गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस रुक्मिणी कृष्णा वाळके, दिव्यांग शिक्षक, जिल्हा परिषद केंद्रशाळा कुंभोज यांना संस्थेचे सचिव शकील नदाफ यांच्या हस्ते देऊन सन्मानपूर्वक गौरवण्यात आले. यावेळी मनोगत व्यक्त करताना शकील नदाफ म्हणाले, दिव्यांग व्यक्तींना दया नको, त्यांना हक्क हवा, सहभाग हवा आणि स्वतःला सिद्ध करण्याची संधी हवी असल्याचे सांगितले. यावेळी संस्थेच्या उपाध्यक्षा अफसाना नदाफ मॅडम, संचालिका आचंबी मुल्ला, शिक्षक आकाश गायकवाड, अधीक्षिका रेश्मा नदाफ मॅडम, कर्मचारी दिलशाद शेख व नतीजा उपस्थित होते. आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.